आज आपण फ्लावर पराठा बनवतोय. बघू शकता किती सुंदर दिसतोय. एकदम टेस्टी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. बाहेरनं पराठा कुरकुरीत आहे आणि आतनं टेस्टी असं सारण आहे. एकदम टेस्टी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. हे पराठे तुम्ही मुलांना डब्यामध्ये देऊ शकता किंवा घरी लंचला, ब्रेकफास्टला कुठल्याही वेळेस खाऊ शकता. हा पराठा तुम्ही लोणचं, टोमॅटो केचप कशाही सोबत खाऊ शकता. नुसता खाल्ला तरी खूप टेस्टी लागतो आणि हा लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल असा पराठा आहे. भाजी पोळी खाऊन कंटाळा आला असेल तर हा गोबी पराठा तुम्ही नक्की बनवून बघा आणि सगळ्यांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. ही सोप्या पद्धतीने कशी करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे, बऱ्याचशा टिप्स देणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनेलवर खूप साऱ्या रेसिपीज टाकलेले आहे, लंच, ब्रेकफास्ट, डिनर आणि स्वीट डिशेस, त्या तुम्ही चॅनेलवर जाऊन बघू शकता. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया रेसिपीला. आज आपण फ्लावर पराठा बनवतो आहे. त्याच्यासाठी आपण एक भांडं घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये 2 वाटी आपण गव्हाचं पीठ घेतो आहे. एवढ्या गव्हाच्या पिठामध्ये 7 ते 8 आपले पराठे होतील. त्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेतो आहे आणि ह्याला छान मिक्स करून घेऊन थोडं थोडं पाणी टाकून त्याचा छान गोळा करतो आहे. आता गोळा एकदम खूप घट्ट पण करायचा नाही आणि खूप सॉफ्ट पण नको आहे. आपला मीडियम असा गोळा करून घेतो आहे आणि थोडं थोडं पाणी टाकूनच करायचं, म्हणजे पाण्याचा अंदाज व्यवस्थित येतो, नाही तर एकदम नरम कणिक झाली तर मग पराठा इतका छान होत नाही. गव्हाचं पीठ आपण मीडियम असं मळून घेतलेलं आहे, खूप घट्ट नाही आहे. आणि आता त्याला तेल लावून घेतो आहे आपण आणि तेलाने एकदम स्मूथ असा गोळा करून घेतो आहे आणि त्याला आपण झाकण ठेवून 10 मिनटं रेस्ट करायला ठेवून देतो आहे. बघू शकता कसा गोळा झालेला आहे. आता आपण 300 ग्राम फ्लावर घेतलेले आहे, त्याचे मोठे मोठे तुकडे करून स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता आपण या फ्लावरला छान किसून घेतो आहे. फ्लावरला आपण एकदम बारीक किसून घेतो आहे आणि सगळ्या भाज्या पण आपण बारीक चिरून घेणार आहे, म्हणजे पराठा लाटताना तो फुटायला नको. आता बघू शकता फ्लावर किती छान बारीक किस झालेला आहे. आता ह्या अशाच प्रकारे आपण सगळ्या फ्लावरचा किस करून घेतो आहे. फ्लावरचे काही तुकडे असतील मोठे तर ते काढून घ्यायचे. 2 टेबलस्पून बारीक चिरलेला कांदा टाकतो आहे, हाफ टीस्पून आपण अद्रक किसलेलं टाकतो आहे आणि एक छोटी मिरची आपण बारीक चिरून टाकून घेतलेली आहे आणि 3 टेबलस्पून आपण कोथिंबीर आहे ते नुसते पानं घेतलेले आणि ते बारीक चिरून ते टाकून घेतो आहे. अशा प्रकारे सगळ्या भाज्या बारीक चिरूनच टाकायच्या. आता कोरड्या मसाल्यामध्ये 1.5 टीस्पून आपण लाल मिरची पावडर टाकतो आहे, 1 टीस्पून आपण धने पावडर टाकतो आहे आणि हाफ टीस्पून आपण आमचूर पावडर टाकतो आहे आणि हे सगळं साहित्य आता व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे.
आता ह्याच्यामध्ये एक मीडियम साईजचा बटाटा बॉईल करून घेतलेला आहे आणि तो टाकून घेतो आहे. आता बटाटा आणि सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे. आणि आता आपण इथे मीठ टाकणार नाही आहे. मीठ सगळ्यात शेवटी टाकायचं जेव्हा आपण पराठा करायला घेतो. मिठामुळे भाज्यांना पाणी सुटतं आणि मग आपला पराठा नीट लाटला जाणार नाही. आता सगळं सारण आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. महत्त्वाची टीप आहे की सगळ्या भाज्या, कांदा वगैरे सगळं बारीक चिरायचं आणि जर मोठे काही तुकडे असतील तर ते काढून घ्यायचे. आता बघू शकता सारण आपलं किती छान तयार झालेलं आहे. एकदम कोरडं असं सारण झालेलं आहे आपलं. आणि ह्या सारणला आपण एका बॉलमध्ये काढून घेतलेलं आहे. बघू शकता कसं दिसतंय. आता अजूनही मीठ आपण टाकलेलं नाही आहे. महत्त्वाची टीप आहे, मीठ एकदम शेवटी टाकायचं जेव्हा आपण पराठा करायला घेऊ तेव्हा. आता 10 मिनटं आपण गव्हाच्या पिठाच्या गोळ्याला रेस्ट करून घेतलेलं आहे. बघू शकता किती परफेक्टली सेट झालेलं आहे. आता एका ताटामध्ये काढून त्याला छान मळून घेतो आहे. आता हलकंसं तेल लावून घेतो आहे आणि पुन्हा 1 मिनटं आपण त्याला सॉफ्ट करून घेतो आहे. आणि आपला आता हा गोळा आहे खूपच छान झालेला आहे. बघू शकता खूप घट्ट नाही आणि खूप सॉफ्ट पण नाही, एकदम मीडियम असा गोळा आपला तयार झालेला आहे. आता सारणामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेतो आहे आणि मीठ व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे. आता आपलं सारण पराठे करायला तयार झालेलं आहे. आता गव्हाच्या पिठाचा एक गोळा घेतलेला आहे. बघू शकता किती मोठा घेतला आहे तो. आणि त्याला थोडंसं पीठ, कोरडं पीठ लावून त्याचं आपण वाटी करून घेतलेली आहे. आणि आता या वाटीमध्ये आपण आता सारण टाकून घेतो आहे. खूप जास्त सारण भरायचं नाही, 2 चम्मच सारण भरलेलं आहे मी इथे. कमी सारण भरलं तरी पण चांगला होत नाही पराठा आणि जास्त झालं तर तो फाटतो. आता 2 चम्मच भरून घेतलेला आहे. सारणला खाली दाबत आहे आणि पातीला वरच्या साईडने आपण प्रेस करून घेतो आहे. अशा प्रकारे प्रेस करून घेतलं तर तो गोळा करताना कुठेही फाटत नाही किंवा क्रॅक जात नाही. बघू शकता सगळीकडनं किती छान गोळा झालेला आहे, कुठेही क्रॅक गेलेली नाही आहे. आणि आता अशा प्रकारे छान स्मूथ असा आपला गोळा तयार झालेला आहे. आता याला आपण कणकेमध्ये घोळवून घेतो आहे कोरड्या पिठामध्ये आणि नंतर खूप जास्त पीठ लावायचं नाही आणि नंतर त्याला आपण लाटून घेतो आहे. लाटायच्या आधी थोडंसं त्याला प्रेस करून घ्यायचं, म्हणजे सगळं सारण सगळ्या बाजूने व्यवस्थित पसरलं जाईल. आणि मग हलक्या हाताने त्याला लाटून घ्यायचं. खूप पातळ लाटायचं नाही आणि खूप जाडही नको आहे आपल्याला, मीडियम असं आपण लाटून घेतो आहे. हलक्या हाताने लाटायचं आणि पराठा उचलत जायचा, फिरवत जायचं, काठाकाठाने व्यवस्थित लाटायचं. काठं जाडं राहिले तर मग ते व्यवस्थित शिजत नाही, कच्चा राहतो पराठा काठाने. आता बघू शकता आपला पराठा लाटून झालेला आहे. सगळ्या बाजूने एकसारखा पराठा आपण लाटून घेतलेला आहे. आणि आता या पराठ्याला आपण तव्यावर शेकून घेतो आहे. त्याच्यासाठी आपण गॅसवर एक तवा ठेवलेला आहे. तव्यावर आपण थोडंसं तूप टाकून घेतलं आहे. तूप तव्याला छान लावून घेतो आहे. सुरुवातीला पहिल्या पराठ्याच्या वेळेस तूप लावून घ्यायचं तव्याला, नंतर नाही लावलं तरी चालेल. आता पराठा टाकून घेतलेला आहे आपण. गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे आणि आता तूप न लावता आपण पराठ्याला शेकून घेतो आहे दोन्ही साईडनी. आता ही साईड शेकून झाली तर त्याला आपण पलटवून घेतो आहे आणि आता दुसऱ्या साईडनी पण कोरडंच त्याला शेकून घेतो आहे. सुरुवातीला तूप नाही टाकायचं, दोन्ही बाजूने शिजवल्यानंतरच तूप लावायचं. आता बघू शकता छान शिजलेला आहे दोन्ही साईडनी पराठा. आता आपण त्याला तूप लावून घेतो आहे आणि तूप लावून झाल्यानंतर गॅसची फ्लेम आपण कमी करतो आहे आणि ह्या पराठ्याला आपण पलटवून घेतो आहे. आणि इथे तुम्ही तुपाच्या ऐवजी तेलाचाही वापर करू शकता. आणि आता गॅसची फ्लेम कमी आहे आणि कमी गॅसवर ह्याला सगळ्या पराठ्याच्या काठा आहेत त्या दाबून दाबून शेकून घेतो आहे. पराठा काठाने कच्चा राहायला नको म्हणून प्रेस करून त्याला छान सगळीकडनं व्यवस्थित शिजवून घ्यायचं. अशा प्रकारे आपला पराठा तयार झालेला आपण प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. बघू शकता किती सुंदर आणि टेस्टी असा हा पराठा तयार झालेला आहे. आणि अशाच प्रकारे आपण दुसराही पराठा करून घेतलेला आहे. बघू शकता किती सुंदर झालं आहे. बाहेरनं एकदम कुरकुरीत झालं आहे त्याचं पाती आणि आतनं एकदम टेस्टी असा हे पराठा तयार झालेला आहे. अशाच प्रकारे बाकी सगळे पराठे करून घेतो आहे. आता जे सारण आपण बनवलेलं आहे त्याच्यात मीठ टाकल्यानंतर थोड्या वेळाने त्याला पाणी सुटतं आणि मग पराठा लाटायला प्रॉब्लेम होतो आपल्याला. 2-3 पराठे झाल्यानंतर ते आपलं सारण पातळ होतं, म्हणून त्याच्यात आपण काय करायचं की 1 चम्मच गव्हाचं पीठ टाकायचं, त्याने आपलं सारण पुन्हा कोरडं होईल आणि मग बाकीचे सगळे पराठे आपण व्यवस्थित करू शकू. आणि ही महत्त्वाची टीप आहे, ही लक्षात ठेवायची, नाहीतर तुमचे पराठे पातळ झाल्यामुळे सारण व्यवस्थित होणार नाही. आता बघू शकता पराठा किती छान झालेला आहे. त्याचं आतलं पहा सारण किती सगळीकडे छान पसरलेलं आहे. बघू शकता कसं दिसतंय ते. आणि ह्या पराठ्याचं आता आपण प्लेटिंग करून घेतलेलं आहे. फ्लावरचा पराठ्याचं आपण प्लेटिंग करून घेतलेलं आहे. बघू शकता किती सुंदर झालेलं आहे, एकदम क्रंची आणि एकदम टेस्टी झटपट होणारी ही रेसिपी आहे. आणि ही रेसिपी तुम्ही नक्की घरी करून बघा आणि सगळ्यांना खाऊ घाला. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कळवायला विसरू नका, कॉमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. धन्यवाद.